नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना लाभ कसा घ्यायचा पहा सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत आणि यासाठी कोणते कोणते कागदपत्र लागणार आहे हे देखील पाहणार आहोत. तर मित्रांनो, अर्ज करण्याच्या दोन पद्धती दिल्या आहेत, ऑनलाईन किंवा ऑफलाईन. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण घर बसल्या अगदी सोप्या पद्धतीने अर्ज कसा भरायचा हे पूर्ण टिप्स बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हा आजचा अनुमान तुम्हाला कुठे मिळेल आणि अर्ज भरल्यानंतर गावामध्येच कोणाकडे जमा करायचा आहे तर मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा मित्रांनो, पैसे एक रुपया खर्च न करता बहीण योजना लाभ तुम्हाला घ्यायचा आहे. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज आहे तर तुम्हाला गावामध्ये कोणाकडे मिळेल आणि अर्ज भरल्यानंतर कोणाकडे जमा करायचा आहे हे जाणून घेणे अधिक हा अर्ज कसा भरायचा हे जाणून घेऊन बघा, या ठिकाणी महिलेचे संपूर्ण नाव टाकायचे आहे. ज्याच्या खाली महिलेचे लग्न पूर्वीचे नाव आणि त्यांच्याही खाली महिलेचे लग्नानंतरचे नाव, तसेच खाली ते जन्मदिनांक टाकल्यानंतर त्यांच्या खाली अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, तसेच या ठिकाणी जन्माचे ठिकाण, तर इथे जिल्ह्याचे नाव, त्याच्या खाली नाव किंवा शहर आहे ते टाकायचं आहे. त्याच्या खाली ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिका जे असेल ते तिथे टाकायचे आहे. खाली ते पिन कोड, तेथे मोबाईल नंबर आणि या ठिकाणी आधार क्रमांक. त्यानंतर 7 नंबरचा मुद्दा पहा, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ देत आहात का तरी घेत आहात का तरी हो, होय किंवा नाही यावर टिकमार्क करायचा आहे. आणि एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल तर दरमहा किती मानधन मिळतं ते तेथे टाकायचं आहे. त्यानंतर खाली 8 नंबरचा मुद्दा बघा, विवाहित स्थिती, तर या ऑपरेशन किंवा तुम्ही काय आहात ते टाकायचे आहे. विवाहित आहात, घटस्फोटित आहात, विधवा आहात, परित्यक्त आहात किंवा निराधार आहात तर यापैकी हे इथे टाकायचं आहे. त्यानंतर खाली अर्जदारांचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील, घरच्या बँकेचे पूर्ण नाव, त्यांच्या खाली बँक खाते धारकांचे नाव, खाते क्रमांक आणि IFSC code. त्यानंतर 10 नंबरचा मुद्दा बघा, आपल्या आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय, असेल तर करायचा आहे, नसेल तर जोडला तर चालेल.